नमस्कार, मी Yuvraj Chavan, तुम्ही पाहत आहात Update Marathwada. नुकताच महाराष्ट्र राज्याचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. बऱ्याच आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळाली तर बऱ्याच माजी मंत्र्यांना मंत्रिपदापासून हात धुवावे लागले. आता यामध्ये बरीच नावं समोर आहेत, बरीच नेते नाराज आहे. त्यामध्ये छगन भुजबळ असतील, भारतीय जनता पक्षाचे बरेच नेते, ज्यामध्ये प्रामुख्याने 7 वेळा आमदार राहिलेले सुधीर मुनगंटीवार. आता सुधीर मुनगंटीवारांनी माध्यमांना अशी प्रतिक्रिया दिली, मला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून मी तर नाराज नाहीये, पण नक्कीच मी भारतीय जनता पक्षाचे भारताचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची दिल्लीत जाऊन भेट घेणार. आता नक्की या भेटीमागचं कारण काय जाणून घेऊया या व्हिडिओमधून. सुधीर मुनगंटीवार. सुधीर मुनगंटीवार हे मूळ वर्धा जिल्ह्यातील. वर्धा जिल्ह्यात शालेय शिक्षण पूर्ण करून पदवीधर शिक्षण त्यांनी नागपूर विद्यापीठात पूर्ण केलं. विद्यार्थी अवस्थेत असतानाच त्यांनी राजकारणात सुरुवात केली आणि भारतीय जनता पक्षाचे सदस्य म्हणून त्यांनी राजकारणात प्रवेश घेतला. 1995ला वर्धा जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी भाजपात काम करायला सुरुवात केली. 1999 साली वर्धा जिल्ह्यात शहरातून ते प्रथम विधानसभेत आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर वर्धा शहर आणि नंतर चंद्रपूर जिल्ह्यातील वणी या मतदारसंघातून ते 1999 ते 2024 पर्यंत आमदार राहिले. 2014ला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि ठाकरे फडणवीस सरकार आलं. या सरकारमध्ये मुनगंटीवार हे अर्थमंत्री म्हणून काम करायला सुरुवात केली. तसं मुनगंटीवारांकडे अर्थमंत्रीपद हे 2 वेळा राहिलं. तसंच मागच्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये मुनगंटीवार हे सांस्कृतिक मंत्री म्हणून काम करत होते. पण यंदाच्या 2024च्या मंत्रिमंडळात मुनगंटीवारांना स्थान काही मिळालं नाही. यामागे थोडी पार्श्वभूमी आहे, ती पार्श्वभूमी काय आपण ते पाहूया. मध्यंतरी भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे हे प्रदेशाध्यक्ष होते. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत खुद्द देवेंद्र फडणवीसांनी चंद्रशेखर बावनकुळेचं आमदारकीचं तिकीट कापलं. पण बावनकुळे हे नितीन गडकरींच्या मर्जीतले. जर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष होणार असतील तर फडणवीस मंत्री होतील असं विधान गडकरींनी केलं आणि या विधानाचा इम्पॅक्ट बावनकुळेंना इच्छा नसतानाही फडणवीसांना भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष करावं लागलं. त्याचबरोबर सुधीर मुनगंटीवार हे सुद्धा विदर्भातून भाजपचं एक वाढतं नेतृत्व. कुठेतरी आपल्यासमोर भाजपचा महाराष्ट्रात चेहरा तयार होणे म्हणून महाराष्ट्रातील भाजपच्या हायकमांडला ही भीती होती. त्यामुळे भाजपने महाराष्ट्रातील भाजपच्या हायकमांडने 2024च्या लोकसभेला मुनगंटीवारांना लोकसभा निवडणूक लढवण्याचा आदेश दिला. आता तसं पाहिलं तर मुनगंटीवारांना चंद्रपूर हा लोकसभा मतदारसंघ दिला. चंद्रपूरमध्ये विद्यमान खासदार प्रतिभाताई धानोरकर काँग्रेसच्या यांचं बळ जास्त आहे.
एक हाती बळ असणाऱ्या धानोरकरांच्या विरुद्ध मुनगंटीवारांना भाजपने तिकीट तर दिलं, पण त्यांचा पराभव होणार हे नक्कीच होतं. आणि तसंच मुनगंटीवारांचा लोकसभेला पराभव झाला. तर मुनगंटीवारांचं वाढतं वर्चस्व आपोआप बाजूला सरकलं. पण थांबतील ते मुनगंटीवार कसे? मुनगंटीवारांनी दिल्ली येथे जाऊन JP नड्डांची भेट घेणार असल्याचं सांगितलं आणि पुन्हा एकदा आमदारकीचं तिकीट मिळवलं. वणी या मतदारसंघातून ते पुन्हा एकदा आमदार निवडून आले, पण मंत्रिपदाची माळ मात्र त्यांच्या गळ्यात काही पडली नाही. तर मला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून मी नाराज नाहीये. भाजपच्या हायकमांडनी पुन्हा एकदा मीच भाजपचा महाराष्ट्राचा सर्वेसर्वा आहे हे दाखवून दिलं. पण मुनगंटीवार ते मुनगंटीवार. मुनगंटीवारांनी माध्यमांना अशी प्रतिक्रिया दिली की मला मंत्रिपद मिळालं नाही तरी काही अडचण नाही, पक्षश्रेष्ठी मला महाराष्ट्राच्या भाजपाच्या पक्ष संघटनेत मोठी जबाबदारी देतील हे नक्की. आता भाजपचा एक नियम आहे, एक व्यक्ती एक पद. त्या प्रामुख्याने आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी फडणवीसांच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदाची शपथ घेतली. तर आता निश्चितच ते मंत्री झाले आहेत, तर त्यांचं महाराष्ट्र भाजपा प्रदेशाध्यक्षपद रिकामं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर मुनगंटीवार हे देशाच्या भारताच्या राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची भेट घेत आहे. तर कुठेतरी मुनगंटीवारांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही हे नक्कीच, पण त्याच दुसऱ्या बाजूला मुनगंटीवारांना महाराष्ट्राच्या भाजपाच्या प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा मिळू शकते ही शक्यता नाकारता येत नाही. तर नक्कीच सुधीर मुनगंटीवारांच्या गळ्यात महाराष्ट्र भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदाची माळ पडू शकते ही शक्यता नाकारता येत नाही. या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं आमच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.